अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka. Welcome back to Priyanka's all content. 15 December 2024 रोजी आहे दत्त जयंती, ज्याची सर्व स्वामी भक्त दत्तभक्त आतुरतेने वाट पाहतात. तर दत्त जयंतीनिमित्त आपल्याला 21 दिवसांची विशेष आणि अतिशय प्रभावी अशी सेवा करायची आहे. या सेवेने अनुभव येतात आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण होऊन संकट दूर होतात. बघा, मागच्या वर्षीसुद्धा खूप लोकांनी या सेवा केल्या असतील. हा 21 दिवसाचा कालावधी लोक जाऊ देत नाही, जेवढे सेवा करता येतील तेवढी करतात, कारण यातून पुण्यफळ प्राप्त होऊन आपल्या ज्या काही संसारिक अडचणी आहेत त्या दूर होतात. कुठे आपल्याला लग्न जमत नाहीये, मुलबाळ होत नाहीये, विवाह, कर्ज, संतती, आजारपण, कितीही संकट असू द्या, खूप कालावधीपासून एक काम अडलंय, ते कामासाठी आपण खूप प्रयत्न करूनही ते काम होतच नसेल, तर अशा अनेक गोष्टींसाठी तुम्ही ही सेवा करायची आहे. ही सेवा कुठली आहे, ती कशी करायची याबद्दल संपूर्ण माहिती आजच्या या व्हिडिओमधून आपण पाहणार आहोत. पण हा 21 दिवसांचा कालावधी तुम्ही चुकूनही घालवू नका. दत्त जयंतीनिमित्त आपल्याला दत्त महाराजांची, स्वामी महाराजांची सेवा करायची आहे. दत्त महाराज म्हणजे स्वामी महाराज, स्वामी महाराज म्हणजे दत्त महाराज. तर सर्वांना ही जी दत्त जयंती निमित्ताची सेवा आहे ती 25 नोव्हेंबर वार सोमवारपासून तर आपल्याला 15 डिसेंबर वार रविवारपर्यंत ही 21 दिवसाची सेवा आपल्याला करायची आहे. या 21 दिवसाच्या सेवेने तुम्हाला अनुभव आल्याशिवाय राहणार नाही, इतकी प्रभावी ही सेवा आहे. मागच्या वर्षी ही सेवा कोणी केली आहे, याचे तुम्हाला काय अनुभव आलेत हे मला कमेंट्समधून नक्की कळवा. तुमच्या कमेंट्स वाचून इतर सर्व जे दत्तभक्त आहेत ते सुद्धा ही सेवा करायला लागतील आणि कुठेतरी तुमच्या सांगण्याने जर एखाद्याचं चांगलं होत असेल तर त्याचं पुण्यफळ सुद्धा तुम्हाला प्राप्त होणार आहे. त्यामुळे कमेंट करायला विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. ही सेवा आई, वडील, मुलं, मुली, वयोवृद्ध कोणीही करू शकतं. या सेवा करण्याला कोणालाही बंधन नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे बघा, हा जो कालावधी आहे हा कोणीही हातातून गमावू नका. सेवा नक्की करा. सेवा जर करायचीच नसेल ना तर आपण कारण शोधतो की मला ऑफिसला जायचं आहे, माझ्या घरात लहान बाळ आहे, माझ्या घरात मांसाहार केलं जातं. पण जर सेवा मनापासून करायची ठरवली ना तर ती सेवा होतेच. तुम्ही नक्की सेवा करा. भले तुमचं ऑफिस आहे, लहान बाळ आहे, बाळ जेव्हा झोपेल तेव्हा सेवा करा, ऑफिसमधून आल्यानंतर सेवा करा, उशीर होतोय करा. फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये सेवा करू नका, कारण 12 ते 12:30 ही जी वेळ असते ती दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते. ही वेळ सोडून तुम्ही दिवसभरात, रात्रभरात कधीही सेवा करू शकता. सेवा करण्याला महत्त्व आहे, मग ती तुम्ही कधी करताय यापेक्षा तुम्ही ती सेवा करताय याला जास्त महत्त्व आहे. मग तुम्ही ऑफिसमधून 10ला येताय, त्याच्यानंतर तुम्ही सेवा करा, पण सेवा करा. दत्त जयंती हा अतिशय महत्त्वाचा असा एक सणच आहे. जसं आपण दिवाळीच्या सणाची खूप आतुरतेने वाट पाहतो, सगळं काही छान करत असतो, त्याप्रमाणे बघा तुम्ही जवळपास दत्त मंदिर असेल, स्वामी केंद्र असेल, स्वामी मठ असेल, तिथे दत्त जयंतीचे जो साप्ताहिक जो कालावधी असतो तेव्हा बघा गुरुचरित्राचं पारायण, स्वामीचरित्र सारामृतचे पारायण असतात, वीणावादन असतात, त्या ठिकाणी दिवे लावले जातात, पंत्या लावल्या जातात, मोठमोठ्या रांगोळ्या काढल्या जातात, फुलांनी डेकोरेशन केलं जातं, लाईट्स लावल्या जातात. इतकं प्रसन्नमय आणि मंगलमय वातावरण तिथे तयार होतं. कितीही थंडी असू द्या तरीसुद्धा तिथे लोक आवर्जून सेवा करतात, पारायण करतात. हा जो साप्ताहिक कालावधी असतो ना दत्त जयंतीपर्यंतचा, तो लोक वाया घालवत नाही. जेवढ्या जमतील तेवढ्या सेवा पारायण करतात, तिथे सर्व गोष्टींमध्ये सहभागी होतात. बघा तुम्ही अनुभव घेऊन पहा, दत्त जयंती जेव्हा जवळ येते ना तेव्हा तुम्ही सुद्धा शेजार पाजारच्या मंदिरामध्ये, मठामध्ये, केंद्रामध्ये जा, तिथल्या सगळ्या गोष्टींमध्ये भाग घ्या. बघा तुम्हाला तुमच्या आयुष्यात किती बदल जाणवतोय ते. आता जसं की आपण दररोज स्वामी चरित्र सारामृतचे दररोजचे काही जण तीन अध्यायाचं पारायण करतात, तर काही जण फक्त गुरुवारीच पारायण करत असतात. तर वर्षभरात आपल्याला सेवा होते, नाही होत, काही करतात, काही नाही करत. मग हा जो पिरियड आहे, हा जो कालावधी आहे तो कोणीही वाया घालवायचा नाहीये. बघा गुरुचरित्राचं पारायण असेल, स्वामीचरित्र सारामृतचं पारायण असेल, या सेवा खूप प्रभावी असतात आणि खूप काही तुम्हाला जास्त कष्ट घ्यायचे नाहीयेत. खूप साधी सोपी आणि तितकीच प्रभावी सेवा तुम्हाला करायची आहे. आता ही सेवा जी आहे ही सेवा तुम्हाला सुतकात करता येणार नाही. समजा तुम्हाला 25 नोव्हेंबरपासून सेवा करायची आणि सुतक चालू असेल तर तुम्ही ही सेवा करूच शकत नाही. सुतक झाल्यानंतर राहिलेल्या कालावधीमध्ये मग तुम्ही ही सेवा करू शकता. जर तुम्ही सेवा चालू केली आहे आणि कुठेतरी तुम्हाला मासिक पाळी येणार आहे तर मासिक पाळी झाल्यानंतर तुम्ही सेवा सुरू करा. समजा तुम्ही 25 तारखेला सेवा चालू केली आणि त्याच्यानंतर तुमचा मध्ये मासिक पाळीचा कालावधी असेल, मासिक पाळी म्हटलं की 5 दिवस आपण स्किप करतो, तर मग तुम्ही 5 दिवस आधीच सेवा चालू करू शकता. 25ची सेवा तुम्ही 20लाच चालू करा. म्हणजे काय की तुमचं फक्त एवढंच ध्येय असलं पाहिजे की दत्त जयंतीपर्यंत तुमची 21 दिवसाची सेवा पूर्ण झाली पाहिजे. मग ती कशी होईल हे तुम्ही ठरवा, तुम्ही त्याच्यानुसार तुम्ही करू शकता. समजा तुम्हाला 2 दिवस कुठेतरी अर्जंट जायचंच आहे तर ते 2 दिवस स्किप होणार, मग ते 2 दिवस आधीच तुम्ही सेवेला लागा की जेणेकरून तुमचे 21 दिवस ही सेवा पूर्ण झाली पाहिजे. मध्ये तुमचा 5 दिवसाचा कालावधी गॅप पडला मासिक पाळीमुळे तर तो 5 दिवस आधी भरून निघाला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही सेवा करू शकता. ही सेवा करत असताना तुम्हाला संकल्प करायचा आहे किंवा नाही केला तरीही चालेल. संकल्प करण्यासाठी तुम्ही जवळपास दत्त मंदिरामध्ये, मठामध्ये, केंद्रामध्ये जा, तिथे महाराजांना एक नारळ आणि खडीसाखर अर्पण करा. तुमची जी काही मनोकामना आहे की ज्याच्यासाठी तुम्ही ही सेवा करणार आहात ते तुम्ही महाराजांना बोलून दाखवा. पण मला असं वाटतं की तुम्ही महाराजांना तुमची काय इच्छा आहे, कुठल्या संकटासाठी तुम्ही हे पारायण सेवा करत आहात हे सांगण्यापेक्षा तुम्ही फक्त महाराजांना सांगा की मी 21 दिवसासाठी दत्त जयंती विशेष ही सेवा करणार आहे, ही सेवा माझ्याकडून निर्विघ्नपणे पार पाडून घ्या. अर्थातच आपण संसारिक माणसं आहोत आणि संसारिक माणसं म्हटलं की मरेपर्यंत आपल्या आयुष्यामध्ये खूप संकटं चालू असतात. एक अडचण झाली की दुसरी अडचण, तिसरी अडचण असे चालूच असतात. पण जर महाराजांचा आशीर्वाद आपल्याबरोबर असेल ना तर कुठल्याच अडचणींचा, कुठल्याच संकटाची झळ आपल्याला बसणार नाही. आणि महाराज सोबत असतील ना तर आपल्याला कुठल्याच आपल्या इच्छा पूर्ण झाल्याशिवाय त्या राहणार नाही. बघा, कितीही श्रीमंत माणूस असू द्या, कितीही गरीब माणूस असू द्या, तरीसुद्धा प्रत्येकाच्या आयुष्यात संकट असतात. असं नाही की श्रीमंत माणूस आहे मग त्याच्या आयुष्यात काहीच प्रॉब्लेम नाही आहे. बघा तुम्ही कितीतरी लोकं पाहिले असतील की अनेक जण श्रीमंत आहेत पण त्यांच्या घरात सुख नसतं, किंवा गरीब व्यक्ती आहे त्याच्या घरामध्ये कधी सुख नसतं, कधी ना कधी काही ना काही अडचणी चालूच असतात. संसार म्हटलं की या सगळ्या गोष्टी आपल्याला फेस कराव्याच लागतात. पण सतत महाराजांकडे रडगाणं गात बसण्यापेक्षा किंवा मला हेच हवंय, मला तेच हवंय आणि त्यासाठीच मी हे करते असं सांगण्यापेक्षा तुम्ही फक्त महाराजांना सांगा की मी 21 दिवसाची ही ही सेवा करते. कारण महाराजांना माहिती आहे की आपल्याला काय हवंय, ते सांगण्याची गरज नाहीये. तुम्ही फक्त सेवा करा, बघा महाराजांना तुमच्या मनामध्ये काय चाललंय, तुम्हाला काय हवं आहे हे सगळं माहिती असतं. महाराज टप्प्याटप्प्याने आपली परीक्षा घेत असतात आणि आपण जर संयम ठेवला, श्रद्धा ठेवली आणि आपण जर आपल्या जिद्दीवरती राहिलो की मी सेवा करणार, कितीही संकट माझ्यावरती येऊ दे, महाराजांनी माझी कितीही परीक्षा घेऊ दे, पण जर मी जिद्दीने ही सेवा केली तर महाराज माझ्यावरती प्रसन्न होणार, इतका विश्वास असायला हवा. मग बघा तुम्हाला महाराज प्रसन्न झाल्याशिवाय राहणार नाही. कधी काय द्यायचं हे महाराज ठरवतात, आपण त्यांना सांगणारे कोणीच नसतो. महाराजांची जशी इच्छा असेल तेव्हाच आपल्याला ती गोष्ट मिळत असते. फक्त तुम्ही श्रद्धेने संयम ठेवून ती सेवा करा, मग बघा तुम्हाला त्याचे अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. आता सेवा कुठली करायची, तर तुम्हाला या 21 दिवसामध्ये स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पूर्ण 21 पारायण करायचे आहेत. 21 पारायण म्हणजे काय, तर एका दिवसामध्ये तुम्हाला 1 ते 21 अध्यायाचा जो ग्रंथ आहे तो पूर्ण वाचायचा आहे. असे तुम्हाला 21 पाठ पूर्ण करायचे आहेत. एक पाठ म्हणजे 1 ते 21 अध्याय वाचायचे. अगदी लहानसं पुस्तक आहे आणि समजायलाही सोपं, वाचायलाही सोपं आहे. किती जास्तीत जास्त 1 ते 1.5 तासाचा कालावधी तुम्हाला लागणार आहे. एवढं तर तुम्ही करूच शकता. तर तुम्हाला 21 दिवसामध्ये 21 पाठ पूर्ण करायचे आहेत. समजा तुमचा मध्येच मासिक धर्म असेल तर ते दिवस स्किप करून तुम्ही राहिलेल्या दिवसामध्ये हे करू शकता. किंवा मग समजा सुतक आहे, सुतक पूर्ण झाल्यानंतर राहिलेले जेवढे दिवस दत्त जयंतीपर्यंत राहतील तेवढ्या दिवसामध्ये तुमचे जेवढे पाठ पूर्ण होतील तेवढे तुम्ही करू शकता. किंवा मग तुम्ही 7-7 दिवसामध्ये एक पारायण करू शकता, म्हणजे तुम्ही 21 दिवसात 3 पारायण पूर्ण करू शकता. म्हणजे आपण जसं दुर्गा सप्तशतीचं नवरात्रीच्या कालावधीमध्ये कोणी एक पाठ करतं, कोणी 14 पाठ 9 दिवसामध्ये करतं, तर कोणी 9 दिवसामध्ये 9 पाठ करतं. तर त्याप्रमाणे तुम्हाला हे स्वामी चरित्र सारामृतचं शक्यतो तर सर्वांनी 21 पाठ केलेच पाहिजे, पण जर नाही शक्य झालं तर तुम्ही 3 पाठ, 1 पाठ किंवा जसं तुमच्या यथाशक्ती तुम्हाला जमेल तसं करू शकता. समजा 25 नोव्हेंबरपासून तुम्हाला सेवा करणं नाही झालं तर मग तुम्ही जेव्हापासून पुढे सेवा चालू कराल तर तेव्हापासून तुम्ही दत्त जयंतीपर्यंत तुमचे दररोजचा एक एक असा किती जेवढे पाठ होतील तेवढे तुम्ही करू शकता. त्याचबरोबर तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे आणि 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. म्हणजे या 3 सेवा कुठल्या, तर श्री स्वामी चरित्र सारामृतचा दररोजचा एक पाठ 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप, 11 वेळा तारक मंत्र. ही सेवा तुम्हाला 21 दिवस करायची आहे. अतिशय सोपी पण तितकीच प्रभावी सेवा आहे. तुम्ही करून पहा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुमचं लग्न जमत नाहीये, मूलबाळ होत नाहीये, आजारपण, कर्ज, नोकरी, व्यवसाय सगळ्या गोष्टीमध्ये तुम्हाला यश येईल. काही जण काय म्हणतील की आम्ही ही सेवा मागच्या वर्षीही केली होती पण आम्हाला अनुभव आला नाही. पण मी एवढंच सांगेन, जर तुम्ही श्रद्धेने ही सेवा केली असेल ना तर त्याचे अनुभव तुम्हाला आल्याशिवाय राहणार नाही. तुमच्या आयुष्याचं सोनं होईल आणि कुठलीच सेवा केलेली वाया जात नाही. त्याचं पुण्यफळ आपल्याला कधी ना कधी कुठे ना कुठेतरी मिळतच असतं. त्यामुळे तुम्ही ही सेवा नक्की करा आणि त्याचे अनुभव घ्या. तुम्ही गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्यायही दररोज वाचा, त्याची अनुभूतीसुद्धा तुम्हाला येणार आहे. किंवा मग फक्त गुरुचरित्रातील 14वा अध्याय तुम्ही कंटिन्यू वाचू शकता. काही जण तर गुरुचरित्रातील 14वा आणि 18वा अध्याय हे दररोजच वाचत असतात. त्याचप्रमाणे गुरुचरित्राची सेवा पण खूप प्रभावी आहे. पण गुरुचरित्राच्या सेवेला खूप नियम आहेत. जर ते नियम खरंच पाळायचे आणि पारायण करायचं म्हटलं ना, ते आपल्याला थोडंसं कठीण वाटतं, पण त्याची अनुभूतीसुद्धा तेवढीच आहे. तर तशा त्या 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 प्रमाणामध्ये श्री स्वामी चरित्र सारामृत हे खूप सोपं आहे आपल्याला करण्यासाठी. याच्यासाठी आपल्याला कुठलेच नियम पाळायचे नाही आहे, ब्रह्मचार्याचं पालन करायचं नाही आहे. फक्त तुम्हाला याच्यासाठी एकच नियम आहे, तो म्हणजे कडकडीत मांसाहार पाळायचा आहे. अंडही खायचं नाही आहे, मांसाहार करायचा नाही आहे. त्याचप्रमाणे परान्न तुम्हाला करायचं नाही. आता परान्न म्हणजे काय, की शेजार पाजाऱ्यांनी काहीतरी आणून दिले आणि आपण ते खायचं, याला परान्न म्हणतात. ते तुम्ही खाऊ नका. तुम्ही बाहेरगावी राहताय, तिथे सेवा करताय, तुम्ही पैसे देऊन जेवण करताय, त्याला परान्न म्हणत नाही. की कोणीतरी काहीतरी आपल्याला प्रेमापोटी आणून देतं, आपली फ्रेंड आपल्याला काहीतरी आणून देते, त्याला परान्न म्हणतात. जर कधी खाण्याची वेळ आलीच तर तिथे तुम्ही तुमच्या यथाशक्ती दक्षिणा देऊन तुम्ही खाऊ शकता, पण शक्यतो खाणं टाळायचं आहे. आणि दुसरी गोष्ट, फक्त तुम्हाला मांसाहार पाळायचा आहे, कांदा लसूण वर्ज्य करायचं नाही. तुम्ही कांदा लसूणही खाऊ शकता, कारण ते फक्त गुरुचरित्राला लागतं. स्वामीचरित्र सारामृतला कांदा लसूण खाल्ला तरीही चालतो. म्हणजे अगदी किती फक्त एकच नियम आहे, तो म्हणजे मांसाहार करायचा नाहीये. बाकी तुम्ही किती साध्या सोप्या नियमांनी हे पारायण करू शकता, ही सेवा करू शकता. समजा तुम्हाला प्रवास करायचा आहे तर तुम्ही आधी वाचन करून घ्या, मग प्रवास करा. किंवा सकाळी जाणार संध्याकाळी माघारी येणार असा प्रवास तुम्ही करू शकता. किंवा 2 दिवस जर तुम्ही नसणारच आहात तर ती 2 दिवस सेवा आधीच करून घ्या. अशा पद्धतीने म्हणजे बघा, तुमच्या सोयीनुसार तुम्हाला किती सोयी तुम्हाला या ठिकाणी दिलेल्या आहेत की ही सेवा करण्यासाठी तुम्हाला या या पद्धतीने तुम्ही करू शकता, या या पद्धतीने तुम्ही कसे नियम पाळू शकता. काही जण काय म्हणतात की माझे गुडघे दुखतायत किंवा मी प्रेग्नेंट आहे तर मग मी खुर्चीवर बसून ही सेवा करू शकते का? तर नक्कीच करू शकता. सेवा करण्याला जास्त महत्त्व आहे, बाकी तुम्ही किती मनापासून आणि श्रद्धेने सेवा करताय हे महाराज पाहत असतात.
त्याचप्रमाणे काही जणांना एवढंसुद्धा करणं जीवावर येतं, मग तुम्ही काय करू शकता, स्वामी चरित्र सारामृत 21 दिवसामध्ये एक पाठ तर तुम्ही करू शकता. दररोजचा एक एक अध्याय वाचायला तुम्हाला काहीही वेळ लागणार नाहीये, एवढं तर तुम्ही करू शकता. सेवा तुम्ही नक्की करा. जर नाहीच तुम्हाला स्वामीचरित्र वाचणं शक्य तर तुम्ही 11 माळी जप, 11 वेळा तारक मंत्र एवढं तर करा, किंवा फक्त नामस्मरण तरी करा. नामस्मरणा इतकी प्रभावी सेवा तर कुठलीच नाहीये. तुम्ही दररोजचं स्वामींचं नामस्मरण करा, बघा प्रत्येक सेवेचं पुण्यफळ तुम्हाला भेटल्याशिवाय राहणार नाही, परत त्याची परतफेड झाल्याशिवाय राहणार नाही. त्यामुळे खरंच मी कळकळीची विनंती एवढीच करेन की स्वामी चरित्र सारामृत, श्री स्वामी समर्थ मंत्र जप आणि तारक मंत्र ही सेवा या 21 दिवसामध्ये जेवढी जमेल तेवढी करण्याचा प्रयत्न करा. अत्यंत सोपी आणि प्रभावी स्वामी महाराजांची कुठल्याही संकटावरती, कुठल्याही इच्छापूर्तीसाठी केली जाणारी ही सेवा तुम्ही सर्वांनी नक्की करा आणि त्याचे अनुभव घ्या. मी तुम्हाला एवढंच सांगेन की आयुष्यामध्ये आपण या संसारात जन्म घेतलाय ना, तर आयुष्यामध्ये प्रत्येक व्यक्तीने एकदा तरी गुरुचरित्र पारायण करायला हवं. तुम्ही जिथे आपला मठ केंद्र असतो तिथे सामुदायिक पारायण घेतलं जातं, तिथे सुद्धा करू शकता किंवा तुम्ही घरामध्ये सुद्धा करू शकता. गुरुचरित्र पारायण जो व्यक्ती आयुष्यात एकदा तरी करतो ना, त्याला अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. आणि जो व्यक्ती गुरुचरित्र पारायण करतो तो मुळातच नशीबवान असतो आणि मुळातच नशीबवान असणारे व्यक्तीच गुरुचरित्र पारायण करू शकतात. तर प्रत्येकाने आपल्या आयुष्यात एकदा तरी गुरुचरित्र पारायण केलंच पाहिजे. गुरुचरित्र पारायण कसं करावं, त्याचे काय नियम आहेत आणि गुरुचरित्र पारायणाबद्दलची आपण संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती शेअर करणारच आहोत. लवकरात लवकर मी व्हिडिओ तुमच्यासाठी शेअर करेन, पण तत्पूर्वी तुम्ही ही 21 दिवसाची स्वामी चरित्र सारामृतची स्वामी महाराजांची सेवा करायला विसरू नका आणि तुमच्या आयुष्यात त्याचे अनुभव घ्या. तुमच्या आयुष्यातील संकट संपवा आणि तुमच्या इच्छा पूर्ण करून घ्या, पुण्यफळ प्राप्त करून घ्या, महाराजांची सेवा करा. तर अगदी छोटीशी माहिती होती, झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. कमेंटमध्ये श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. Shri Swami Samarth, bless you all.